Sunita Williams एक असं नाव जे आज जगात प्रत्येकाला, त्याचप्रमाणे ज्यांना स्पेस सायन्स या विषयामध्ये रुची आहे, त्याची आवड आहे, त्यांना तर माहिती असेलच. कारण फक्त 8 दिवसांच्या मिशनसाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये गेलेले असताना Sunita Williams आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आणखी एका ॲस्ट्रॉनॉटला तब्बल 286 दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकून राहावे लागले. खूप प्रयत्नांनंतर आज म्हणजे 19 मार्च 2025ला पहाटे Sunita Williams आणि इतर ॲस्ट्रॉनॉट्सला पृथ्वी तलावर परत आणण्यासाठी यश आले आहे. पण नेमकं झालं काय होतं, कशामुळे तिथे त्यांना अडकून राहावे लागले आणि आता कशा पद्धतीने त्यांना नासाद्वारे परत आणले गेले, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, Sunita Williams यांचा जन्म 1965मध्ये युनायटेड स्टेट्सच्या ओहायो या स्टेटमधील युक्लिड या ठिकाणी झाला. सुनीताचे वडील हे मूळचे भारतीय. 1983मध्ये ग्रॅज्युएशन, 1987मध्ये फिजिकल सायन्स या विषयामध्ये BSc आणि नंतर 1995मध्ये इंजिनिअरिंग मॅनेजमेंट या विषयामध्ये MSc complete करून Sunita Williams यांनी एव्हिएशनची ट्रेनिंग घेतली आणि H-46 C night या हेलिकॉप्टरच्या त्या पायलट झाल्या. नंतर त्यांची निवड नेव्हल टेस्ट पायलट स्कूलसाठी झाली आणि त्यांनी टेस्ट पायलट म्हणून सेवा केली, ज्यामध्ये त्यांनी 30 वेगवेगळ्या विमानांवर 3000 तासांहून अधिक उड्डाणं भरली. पुढे 1998मध्ये नासामध्ये त्यांची ॲज अ ॲस्ट्रॉनॉट म्हणून निवड झाली. 2024-25 या दरम्यान झालेल्या एक्सपिडिशन अंतर्गत स्पेसमध्ये अडकण्यापूर्वी त्यांनी यापूर्वी 2 वेळा एक्सपिडिशन्स म्हणजे मोहीम हाताळल्या आहेत. पहिली मोहीम होती 2006 आणि 7 आणि दुसरी होती 2012मध्ये. पहिल्या एक्सपिडिशनमध्ये 2006-7 अंतर्गत Sunita Williams या 195 दिवस स्पेसमध्ये राहिल्या होत्या आणि दुसऱ्या एक्सपिडिशनच्या वेळेस 127 दिवस त्यांनी स्पेसमध्ये घालवले होते. मागच्याच वर्षी 5 जून 2024 रोजी तिसरं एक्सपिडिशन म्हणजे तिसरी मोहीम हाती घेण्यात आली. boing starliner 1 या स्पेसक्राफ्टची टेस्टिंग करण्यासाठी हे एक्सपिडिशन होणार होते. त्यामुळे फक्त 8च दिवसात एक्सपिडिशन कंप्लीट करून परत यायचे होते. Sunita Williams आणि Buch Wilmore हे दोन प्रमुख ॲस्ट्रॉनॉट या एक्सपिडिशनचा भाग होते. परंतु स्पेसक्राफ्टमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्यांना 8 दिवसांऐवजी तब्बल 278 दिवस त्या ठिकाणी अडकून राहावे लागले. कारण स्पेसक्राफ्टच्या थ्रस्टर आणि इंधन प्रणालीमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे हे स्पेसक्राफ्ट या दोन्हीही ॲस्ट्रॉनॉट्सला पुन्हा पृथ्वीवर आणण्यास अक्षम होते. पण आता हे तिथे अडकून राहिले म्हणजे तिथे बसून बोर झाले असे काही नाही. तिथे त्यांनी भरपूर कामही केले, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नव्हते, कारण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असतात. फार लक्झरियस नाही, परंतु त्या ठिकाणी आरामदायी प्रकारे तुम्ही तिथे राहू शकता, काम करू शकता. मित्रांनो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ही खूप मोठी जागा आहे. जवळजवळ एका फुटबॉल फील्ड एवढी त्याची लांबी आहे. पृथ्वीपासून 400 किलोमीटर अंतरावर हे ISS किंवा इंटरनॅशनल स्पेस स्टेशन 28,000 किलोमीटर प्रति तास या वेगाने पृथ्वीच्या भोवती फिरत असते. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हा एक जॉईंट प्रोजेक्ट आहे जो NASA USA, Roscosmos Russia, JAXA Japan, ESA Europe आणि CSA Canada यांनी सुरू केलेला आहे. जगातील वेगवेगळे सायंटिस्ट किंवा ॲस्ट्रॉनॉट्स या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा ॲज अ रिसर्च सेंटर म्हणून वापर करतात. एकावेळी 6 ते 7 ॲस्ट्रॉनॉट्स या ठिकाणी अकॉमोडेट करू शकतात, त्या ठिकाणी राहू शकतात, त्यांचे काम पूर्ण करू शकतात. 2024मध्ये boing starliner 1 या स्पेसक्राफ्टचे ज्यावेळेस या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसोबत डॉकिंग कंप्लीट झाले, त्यावेळेस पुन्हा एकदा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये एंट्री करत असताना Sunita Williams यांच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट बघा, त्या किती आनंदी आहेत. परंतु हा आनंद जास्त दिवस टिकणार नव्हता. असे का? तर ज्या स्पेसक्राफ्टमध्ये बसून, म्हणजेच boing starliner 1 यामध्ये बसून हे दोन्ही ॲस्ट्रॉनॉट्स इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये पोहोचले, तिथे पोहोचल्यानंतर तेच स्पेसक्राफ्ट त्यांना पुन्हा पृथ्वीवर आणण्यासाठी अक्षम ठरले. त्यामध्ये काहीतरी बिघाड झाला. आता बोईंग ही एक प्रायव्हेट कंपनी आहे. यासारखंच आणखी एका प्रायव्हेट कंपनीने हे ऑर्बिटल स्पेसक्राफ्ट बनवले आहे, ती म्हणजे स्पेसएक्स. आणि या दोन प्रायव्हेट कंपन्यांव्यतिरिक्त आत्तापर्यंत फक्त 3 असे देश आहेत ज्यांनी असे ऑर्बिटल स्पेसक्राफ्ट बनवलेले आहे. पहिली म्हणजे USA America, दुसरा रशिया आणि तिसरा चीन. आणि भारत आता प्रयत्नात आहे. भारताकडून गगनयान या नावाने हे स्पेसक्राफ्ट बनवले जाणार आहे. आता boing starliner 1 या स्पेसक्राफ्टमध्ये नेमका काय बिघाड झाला होता? तर दोन प्रमुख कारणं होते. पहिला म्हणजे थ्रस्टर मालफंक्शन आणि दुसरा हिलियम लीक. मित्रांनो, हिलियम हा एक प्रकारचा गॅस आहे ज्यामुळे स्पेसक्राफ्टच्या थ्रस्टर्सला पॉवर मिळते आणि हा 3 ते 4 ठिकाणून हा हिलियम गॅस लीक होत होता. त्याचप्रमाणे या स्पेसक्राफ्टला एकूण 28 थ्रस्टर्स असतात. मित्रांनो, आता थ्रस्टर म्हणजे ज्या प्रकारे आपण कार चालवताना स्टेअरिंगवर हात ठेवून ते वळवून मिररमध्ये बघून आणि पार्किंग सेन्सरचा वापर करून आपली कार व्यवस्थित पार्क करतो, अगदी त्याच प्रकारे हे थ्रस्टर्स काम करतात. हे thrusters up, down, left, right या प्रकारे त्यांचा वापर करून स्पेसक्राफ्टची पार्किंग इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला केली जाते. फक्त या ठिकाणी पार्किंगच्या ऐवजी डॉकिंग हा शब्द वापरला जातो. या सर्व प्रोसेसला डॉकिंग असे म्हटले जाते. तर या boing starliner 1च्या 28 थ्रस्टर्सपैकी एकूण 5 थ्रस्टर्स काम करत नव्हते, त्यांच्यामध्ये बिघाड झाला होता, ते बंद झाले होते. त्यानंतर वर्षभर अनेक प्रयत्न केले गेले की Sunita Williams आणि Buch Wilmore या दोघांनाही पुन्हा पृथ्वीवर आणले जावे, पण बऱ्याच अडचणी येत होत्या. अखेर अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन या स्पेसक्राफ्टने आज पहाटे Sunita Williams आणि Buch Wilmore, जे 9 महिन्यांपेक्षा जास्त काळासाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकले होते, त्यांना इतर 2 ॲस्ट्रॉनॉट्ससोबत सुरक्षितपणे पृथ्वीवर परत आणले गेले. या सर्व ॲस्ट्रॉनॉट्सच्या चेहऱ्यांवरचा आनंद आपण बघू शकतो. या आनंदाच्या क्षणी Sunita Williams यांच्या परतीनिमित्त भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांना तुम्ही भारताच्या भेटीवर यावे असे आमंत्रणाचे एक पत्र पाठवले आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर तुम्हाला अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कुठल्या विषयावर तुम्हाला अशी डिटेल व्हिडिओ बघायला आवडेल ते विषय कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.